झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या लढ्याला तिसऱ्या दिवशी यश. उपायुक्त स्मृती पाटील यांची यशस्वी शिष्टाई. मनपा प्रशासनाकडून झोपडपट्टी धारकांच्या सर्व मागण्या मान्य. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असणाऱ्या झोपडपट्टी धारकांच्या लढ्याला अखेर यश आलंय. झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या सर्व मागण्या महापालिका प्रशासनाने मान्य करत झोपडपट्टी धारकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका दर्शवली आहे आणि त्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे हे मोठं यश असल्याचं बोललं जात आहे. महापालिका क्षेत्रातील उर्वरित 38 झोपडपट्ट्यांचे मोजमाप न्यायालयाच्या निर्देशानुसार करावे, या विभागासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करावा या मागणीसाठी 2 जूनपासून SANGLI महापालिकेच्या समोर सुरू असणारे झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या उपोषणाला तिसऱ्या दिवशी यश आलंय. समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांनी केलेल्या सर्व मागण्या महापालिका प्रशासनाने मान्य केल्या आहेत. आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपायुक्त स्मृती पाटील यांनी लेखी स्वरूपात मागण्यांबाबत पत्र उपोषणकर्ते सुजित काटे यांना दिल्यानंतर सुजित काटे यांनी आपले आंदोलन मागे घेतलं आहे. त्यामुळे आता उद्या गुरुवारपासून महापालिका क्षेत्रातील उर्वरित झोपडपट्ट्यांचे मोजमाप महापालिका प्रशासनाकडून सुरू होणार आहे. उपायुक्त स्मृती पाटील यांनी उपोषणस्थळी येऊन सुजित काटे यांना मागण्या पूर्ण करीत असल्याबाबतचे लेखी पत्र दिले. यावेळी सरबत देऊन सुजित काटे यांनी आपले उपोषण मागे घेतले. Bureau report, SBN Marathi, Sangli.